आषाढी शुद्ध एकादशी रविवारी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे.
या दिवशी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी मुख्यमंत्री महोदय व मानाचे वारकरी यांच्या हस्ते सपत्नीक श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा करण्यात येणार असून महापूजेचे निमंत्रण मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना आज दिनांक सतरा जून रोजी वर्षा निवासस्थान मुंबई येथे मंदिर समितीकडून देण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. यावेळी मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे, संभाजी शिंदे, हभप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, अतुल शास्त्री भगरे गुरुजी, हभप प्रकाश जवंजाळ, हभप शिवाजीराव मोरे व कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा मंदिर समितीच्या वतीने सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या हस्ते विना, वारकरी पटका, श्रींची मूर्ती, उपरणे, चिपळ्या देऊन सन्मान करण्यात आला. तसेच समितीमार्फत आषाढी यात्रेच्या नियोजनाची करण्यात आलेली तयारी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाची तसेच विठ्ठल रुक्मिणी मातेचे जलद व सुलभ दर्शन होण्याच्या दृष्टीने राबविण्यात आलेल्या टोकन दर्शन प्रणालीची माहिती मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी यावेळी दिली.